नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर रोजच्या प्रमाणे आज सुद्धा सकाळी सकाळी मी आमच्या म्हशींना घेऊन माळावरती चारण्यासाठी आणले. पहा, आज माझ्यासोबत पप्पासुद्धा आले होते. तर आज आम्ही जाणार होतो नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबांचे दर्शन घेण्यासाठी. येथे जाण्याआधीच आम्ही पेट्रोल पंपावरून गाडीमध्ये पेट्रोल भरून घेतले आणि शेवटी आता आम्ही पोचलो आहे श्रीनाथ म्हस्कोबा क्षेत्र वीर येथे. आणि हे आहे श्रीनाथ म्हस्कोबांचे अप्रतिम असे मंदिर. पहा, हे मंदिर लाईटीच्या प्रकाशामध्ये रात्री किती चमकत आहे. या मंदिरात जाण्यापूर्वीच मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच अशा प्रकारचे अनेक स्टॉल आपल्याला दिसून येतात. या स्टॉलमध्ये विविध प्रकारच्या मिठाई, देवाचे प्रसाद तसेच श्रीनाथ म्हस्कोबांचे आणि आई जोगेश्वरी मातेचे अनेक प्रकारचे फोटोसुद्धा या दुकानामध्ये मिळतात. जेव्हा आपण या प्रवेशद्वारापासून आत येतो तेव्हा पहा, या मंदिराच्या उजव्या बाजूलाच हनुमानाचे मंदिर आपल्याला दिसून येते. पहा, आणि आता पहा या संपूर्ण मंदिराचा परिसर. आज खूप कमी प्रमाणात गर्दी असल्यामुळे मला या सर्व जागेंचा अतिशय चांगल्या प्रकारे व्हिडिओसुद्धा काढता येत आहे. पहा, हे मंदिर किती स्वच्छ, सुंदर व चकचकीत दिसत आहे. दरवर्षी येथील यात्रेसाठी खूप लांबवरून भाविक भक्त देवाच्या दर्शनासाठी येत राहतात. तसेच जत्रेच्या टायमिंगलाच येथे अनेक प्रकारचे नवससुद्धा फेडले जातात. आता आपण आलेलो आहे श्रीनाथ म्हस्कोबा यांच्या मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी. पहा, हा संपूर्ण प्रवेशद्वार आता चांदीपासून बनलेला आहे. तसेच हे पहा, येथे गणपती बाप्पा सुद्धा आहेत. तर चला या गाभाऱ्यामध्ये प्रस्थान करूयात. तर पहा, हा आहे या मंदिराचा गाभारा. या गाभाऱ्यात पहा, आपल्या डाव्या बाजूलाच हा श्रीनाथ म्हस्कोबांचा घोडा सुद्धा आहे. पहा, किती सुंदर हा घोडा आहे. मंदिराला रोषणाई सुद्धा खूप चांगल्या प्रकारे केलेली आहे. परंतु समोरील गाभाऱ्यामध्ये फोन तसेच फोटो काढण्यास सक्त मनाई सुद्धा आहे. पहा, आता आपण घेऊया श्रीनाथ म्हस्कोबांचे दर्शन. फोन आत नेऊन दिल्यामुळे आपण येथूनच दर्शन घेऊयात. तर आता आपण आलेलो आहे या मंदिराच्या पाठीमागे. पहा, या पाठीमागहूनही या मंदिराचे किती सुंदर दृश्य दिसते. या मंदिराच्या कळसाचा भाग सुद्धा पहा किती लाइटिंगने उजळून गेलेला आहे. दरवर्षी यात्रेच्या दरम्यान या मंदिरामध्ये अनेक प्रकारची रोषणाई तसेच या मंदिराच्या कळसाला अनेक प्रकारच्या रंगाने रंगरंगोटी सुद्धा केली जाते. याच मागच्या बाजूला अशा प्रकारे भाविक भक्तांना जेवण्यासाठी सोय केली जाते. पहा, हे आहे मंदिराचा मागचा भाग. या मंदिरांच्या भिंतीवर सुद्धा पहा, सवाई सर्जाचं चांगभलं असे प्रकारचे घोषवाक्य सुद्धा लिहिलेले आहे. तसेच या कडेला पहा, अनेक प्रकारची भांडी आपल्याला इथे दिसतात. हीच भांडी आहेत ज्यात या संपूर्ण मंदिराचा महाप्रसाद बनवला जातो. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.